गलाई उद्योजक उत्तमअण्णा पाटणकर यांचे निधन. खानापूर तालुक्यातील भाग्यनगरचे प्रथितयश गलाई उद्योजक, विटा येथील सूर्या मॉलचे संस्थापक उत्तमअण्णा पाटणकर यांचे वयाच्या पासष्टाव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने आकस्मिक निधन झाले. महाराष्ट्र मित्र मंडळ ट्रस्टचे खजिनदार व Maratha gold and silver association चेन्नईचे अध्यक्ष, दक्षिण भारत गोल्ड सिल्वर ट्रेडर्स मराठा असोसिएशनचे खजिनदार म्हणून ते काम पाहत होते. त्यांच्या निधनाची बातमी समजताच देशभरातील गलाई बांधवांना धक्का बसला असून भाग्यनगरसह संपूर्ण खानापूर तालुक्यात दुःखाची शोककळा पसरली आहे. उत्तमअण्णा पाटणकर हे अनेक गलाई बांधवांचे मार्गदर्शक होते. उत्तमअण्णा हे धार्मिक वृत्तीचे होते. त्यांची रेवणगाव येथील वेताळ गुरुदेवावर निस्सीम श्रद्धा होती. त्यांनी अनेक मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आणि शैक्षणिक संस्थांसाठी आणि अनेक गरजूंना आर्थिक मदत केली होती. एक दानशूर व्यक्ती म्हणून त्यांची खानापूर तालुक्यात ओळख होती. उत्तमअण्णा पाटणकर हे चेन्नई येथे गलाई व्यवसायानिमित्त वास्तव्यास होते, परंतु त्यांनी आपल्या भागाशी असणारी नाळ कधीही तुटू दिली नव्हती. उत्तमअण्णा पाटणकर यांच्या आकस्मिक निधनामुळे हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक भाऊ, भावजय, सुना, पुतणे, नातवंडे असा मोठा परिवार आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.